मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. आपण सर्व ग्लोबल झालेलो आहोत असं म्हणत असताना एकीकडे आधुनिकतेच्या नावाखाली आपण तेवढेच डिपेंडंट बनलेलो आहोत, परावलंबी बनलेलो आहोत. आणि मग बऱ्याच अशा गोष्टी असतात की आपल्याला बऱ्याचदा दुसऱ्यावर डिपेंडंट राहावं लागतं. म्हणजे जुनी जी आपली एक परंपरागत साखळी होती, नात्यागोत्याचा जो काही पसारा होता तो आपण सगळा दाबून टाकला. मध्यस्थ जो आपल्या विवाह संस्कृतीमधला जो महत्त्वाचा दुवा होता तो आपण कुठेतरी बाजूला फेकला. म्हणजे एखाद्याकडे जर एखाद्याचं लग्न जुळलेलं असेल तर त्या विवाह समारंभामध्ये उत्सवप्रियतेच्या नावाखाली, मोठेपणाच्या नावाखाली आपण राजकारणी लोकांचा सत्कार करतो, परंतु आपल्या पंक्तीमध्ये पाणी वाढणारे, स्वयंपाक करू घालणारे किंवा जे काही लग्न जुळवणारा महत्त्वाचा मध्यस्थ असतो की ज्याच्यामुळे जे दोन कुटुंब एकत्र आलेले असतात, तर याचा आपल्याला विसर पडलेला असतो. आणि मग अशा वेळी आपल्याला ज्या काही मॅट्रिमोनियल साईट्स असतील किंवा विवाह संस्था असतील, दलाल असतील, मग तर या लोकांचा कुठेतरी आधार घ्यावा लागतो. आणि मग अशा वेळी बऱ्याचदा आपली फसवणूक होते. मात्र लग्न लावते वेळी किंवा लग्न झाल्यानंतर एखाद्या व्यक्तीला जर असं वाटत असेल की आपली कुठेतरी फसवणूक झाली, तर यासाठी काही भारतीय कायदे अस्तित्वात आहेत. आणि मग या कायद्यानुसार आपल्याला फसवणूक झाली असेल असं जर वाटत असेल तर तो एक गंभीर स्वरूपाचा गुन्हा मानला जातो. या लग्नाला फ्रॉड मॅरेज असंही म्हटलं जातं. आणि या विवाहाचा अर्थ असा आहे की विवाहित व्यक्तीने लग्नाबद्दल खोटं बोलणे किंवा फसवले जाणे किंवा लग्नापूर्वी खोटी माहिती देणे, जसं की आपलं शिक्षण लपवणं, वय लपवणं किंवा उत्पन्नाची साधनं लपवणं, जसं मुलांच्या बाबतीमध्ये, मुलींच्या बाबतीमध्ये सुद्धा अशा गोष्टी घडू शकतात की एखाद्या मुलीला एखादा आजार उद्भवणं लग्नानंतर किंवा अपंग अपंगत्व असणं किंवा स्वभावाचे वेगवेगळे फॅक्ट असतात किंवा काही त्रुटी असतात. तर याच्यासाठी एक हिंदू मॅरेज ऍक्ट एकोणीसशे पंचावन्न अस्तित्वात आहे. हिंदू मॅरेज ऍक्ट एकोणीसशे चोपन्न आहे. या फसव्या गोष्टीच्या विरोधात बेकायदेशीर या विवाहाला घोषित केलं जाऊ शकते आणि त्याच्यावर त्या व्यक्तीवर नैतिक आणि कायदेशीर दृष्ट्या संरक्षणासाठी कारवाई सुद्धा करण्याची तरतूद आहे. याच्यामध्ये एकोणीसशे चोपन्नचा जो एक भारतीय कायदा आहे तो विविध धर्माच्या किंवा जातींच्या लोकांसाठी लग्नाला एक कायदेशीर दृष्ट्या कवच किंवा संरक्षण देणारा आहे. जिथे राज्य कुठलंही असो, धर्म किंवा जात कुठलीही असली तरी लग्नाला ती मान्यता देते. आणि तुमची फसवणूक झाली असं जर त्याला वाटत असेल तर हिंदू विवाह कायद्यापुरता आपण बघू की हिंदू विवाह कायदा काय सांगतो. जर एखाद्या व्यक्तीला आपली फसवणूक झाल्याचं वाटत असेल तर ते कायद्याची मदत घेऊ शकतात. पीडित व्यक्ती पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवू शकतो आणि तपास प्रक्रियेची मागणी सुद्धा करू शकतो. त्याचवेळी तपास प्रक्रियेनंतर विवाहादरम्यान त्याला जर फसवणूक झाल्याचे सिद्ध झालं तर त्या फसवणूक करणाऱ्या व्यक्तीविरोधात कठोर कठोर कायदेशीर कारवाई होऊ शकते. दोषारोपण त्याच्यावर केलं जाऊ शकते. त्याचप्रमाणे फसव्या न्याय विवाहाबाबत काही उच्च न्यायालयाचे निकाल सुद्धा आलेले आहेत आणि असं हे फ्रॉड मॅरेज एक गुन्हा ठरते. गुन्ह्याची व्याख्या करताना त्यासाठी शिक्षेची तरतूद सुद्धा आहे. आणि मग याबाबत भारतीय कायदा काय म्हणतो तर भारतीय दंड संहिता I P C कलम चारशे चौऱ्याण्णवच्या अनुसार फसवणूक करून एखाद्या व्यक्तीशी लग्न करणे, एखाद्या व्यक्तीने फसवणूक किंवा बळाचा वापर करून लग्न केले तर त्याला सात वर्षापर्यंत कारावास होऊ शकतो. या व्यतिरिक्त कलम चारशे पंच्याण्णव सुद्धा या व्यक्तीने आधीच एखादं लग्न जर केलं असेल आणि ते लपवून ठेवून जर दुसऱ्या व्यक्तीसोबत लग्न करत असेल तर त्याच्यासाठी सुद्धा दहा वर्षापर्यंत दंडाची तरतूद आहे. हिंदू विवाह कायदा एकोणीसशे पंचावन्नच्या जे काही कलम आहे बारा एक सी नुसार जर एखाद्या व्यक्तीनं फसवणूक किंवा फसवणूक करून विवाह केला तर तो विवाह रद्द सुद्धा केला जाऊ शकतो. अशा ह्या तरतुदी आहेत. जर एखादी पत्नी लग्नापूर्वी दुसऱ्या पुरुषाकडून गर्भवती झाली असेल तर अशा परिस्थितीत हा विवाह रद्द सुद्धा ठरवला जाऊ शकतो, ज्याला आपण व्यभिचार म्हणतो. आणि ह्या गोष्टी आता वाढत आहेत. म्हणजे जे काही विवाहाचं जे पहिलं जुनं जे अंग होतं तर या विवाहाच्या निमित्तानं दोन मनं, दोन शरीर, दोन कुटुंब, दोन गावं ही पिढ्यानपिढ्या एकत्र यायची. ते विवाहाला एक संस्कार मानलं जायचं आणि साता जन्माचं नातं मानलं जायचं. मात्र अलीकडे आधुनिकतेच्या नावाखाली आपण बऱ्याच गोष्टी स्वीकारलेल्या आहेत, स्वैराचार स्वीकारलेला आहे. लग्नापूर्वी लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहण्याचं फॅड वाढलेलं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना बऱ्याचदा लग्न ठरतं, साक्षगंध होतं आणि मग कुठेतरी त्या नवरीकडच्याला फोन, एखाद्या मुलीचा फोन येतो की माझं आणि त्या मुलाचं अफेअर आहे आणि आम्ही लग्न करायचं ठरवलेलं आहे, तुम्ही या लग्नाला नकार द्या. किंवा मुलाला मुलीचा फोन येतो की तू जर माझ्यासोबत लग्न नाही केलं तर मी त्या लग्नात येऊन धिंगाणा घालेल. म्हणजे लग्नाच्या आधीचे प्रेमाचे जे काही त्रिकोण म्हणतो आपण, तर ते त्रिकोण समोर येत आहेत. लग्नानंतरही अशा गोष्टी उघड होत आहेत. स्वैराचार, व्यभिचार, दुराचार या गोष्टी वाढत आहेत. आणि मग जी काही आपल्यावर समाजावर जे काही मूल्यांचं दडपण होतं, मग त्याच्यामध्ये धार्मिक मूल्य असतील, सामाजिक मूल्य असतील, शैक्षणिक मूल्य असतील, नैतिक मूल्य असतील, तर हे मूल्य आपण कुठेतरी पायदळी तुडवत आहोत. एकीकडे असं म्हणायला हरकत नाही की गावोगाव सप्ते लागतात, आठ आठ दहा दहा लाख रुपये तर खर्च होतो. या खर्चाची आपल्याला मोजदाद करायची नाही. मंदिरांची संख्या वाढते आहे, मात्र नैतिकता ज्या प्रमाणामध्ये, धार्मिकता ज्या प्रमाणामध्ये रुजायला पाहिजे तर ती रुजत नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. जय हिंद.